जिल्हा परिषद माध्यमिक कन्या उर्दू शाळा उमापूर, भव्य राज्यस्तरीय ग्रीटिंग कार्ड स्पर्धा दोन हजार पंचवीस. सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या विद्यार्थ्यांनी पहिली ते दहावी सहभाग नोंदवला आहे. सियाचीनच्या बाँड्रीवर सैनिकांसाठी सुमारे दोनशे सेहेचाळीस ग्रीटिंग कार्ड, गट क्रमांक तीन इयत्ता पहिली ते चौथी, गट क्रमांक दोन इयत्ता पाचवी ते आठवी, गट क्रमांक तीन नववी ते दहावी, तीन गटामध्ये सुमारे दोनशे सेहेचाळीस ग्रीटिंग कार्ड्स या ठिकाणी साहित्य तयार केलेलं आहे. अतिशय सुंदर आणि प्रचंड मेहनतीने दरवर्षी विद्यार्थ्यासोबत त्यांच्या आई, भाऊ, बहीण, वडील यांनी अतिशय सुंदर त्यांना साथ देत आणि शिक्षकवृंदांच्या सहकार्याने प्रचंड मेहनतीने ग्रीटिंग कार्ड सैनिकासाठी बनवलेलं आहे. जिल्हा परिषद माध्यमिक शाळा कन्या शाळा उर्दू शाळेचा अतिशय रुबाबदार आणि देखणा हा प्रयोग अनेक वर्षापासून जिल्हा परिषद माध्यमिक शाळेमध्ये साकार होत आहे. धन्यवाद.